सोलापूर शहरात कचरा संकलनासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते पंचवीस नव्या घंटागाड्यांचं लोकार्पण करण्यात आले.
सोलापूर महानगरपालिकेला जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून मंजूर झालेल्या अडतीस घंटागाड्यांपैकी पहिल्या टप्प्यात खरेदी करण्यात आलेल्या पंचवीस घंटागाड्यांचं लोकार्पण महापालिकेच्या इंद्रभुवन इथं पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. या लोकार्पण सोहळ्याला आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पालिका आयुक्त सचिन ओंबासे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वीणा पवार आणि संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, सफाई अधीक्षक अनिल चराटे, विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, मुख्य आरोग्य निरीक्षक नागेश मेंडगुळे यांच्यासह पालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.